युट्यूबला जाणार आहे.
कांदा कांदा. अरे, ही आणशील की? नाही.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शंकर आणि हा आपला सहावा व्लॉग आहे. आज जाणार आहोत आपण पनीरची भाजी करण्यासाठी आपल्या एडिटरच्या शेतामध्ये. तर आमच्या एडिटरचं गाव आमच्या गावापासून थोडं दूर आहे, त्यामुळे मी आणि ओमा निघालो होतो आमच्या एडिटरच्या शेताला गाडीवर. जाता वेळेस वाटेमध्ये दोन ट्रॅक्टर उभे होते, ऊसतोड यांचं काम चालू होतं, त्यामुळे जवळच थांबलो आणि मग निघालो दोन ट्रॅक्टरमधून. आमच्या एडिटरच्या गावाकडे जाण्यासाठी आम्हाला दोन गाव लागतात. हे आहे तळणी गाव. तळणीमध्ये आपल्याला एका मित्राची भेट झाली. त्याला म्हणलं, चल पनीरची भाजी खाऊ. तर ते म्हणलं, आम्ही आता आलो बाबा नांदेडहून, आता मला जाऊन जेवून झोपी जाऊ दे आता. अगोदरच एवढी कडाक्याची थंडी पडली. मग त्याचा विषय दिला सोडून आणि आम्ही निघालो समोर. तर तळणी झाल्यावर दुसरं आहे रेगाव. तर रेगावच्या समोर आम्ही निघालो आणि लागली आता एडिटरच्या शेताकडची वाट. आता हे रस्ता पाहून तुम्ही म्हणसाल, एवढी काय गरज होती भाजी खायला जाण्याची? पण काय करणार, एडिटरनं बोलवल्यावर जायचं म्हणजे जायचंच.
रस्ता बघा मित्रांनो, आमच्या एडिटरच्या शेताकडे जायचा. भाजी खायला आले इथं, आमचीच भाजी झाली. बोंबला.
गेल्या मग कस तरी गाडी डुक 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 करीत आल्या मग आपण आपल्या एडिटरच्या शेती. थोडं समोर गेले की आपल्याला आपले एडिटर दिसले. जातन घेऊन जाऊ लागले लाकडं वगैरे आपल्या भाजी करण्यासाठी. आलो आहोत आपण आता आपल्या प्रॉपर जागेवर. तर इथं आपल्याला दोन मित्र भेटले नवीन. हे आमचा कृष्णा भाऊ, हे आमचा ओमा भाऊ आणि आपला एडिटर.
ये देखो हमारा एडिटर, एडिटर की एंट्री देखो.
सगळ्यांची ओळख झाली असेल तर आता आपण भाजी करू आता. चला.
करू कसं ऍडजस्ट करतो.
व्हिडिओ चालू आहे बी. चांगलं बोला जरा. युट्यूबला जाणार आहे.
कांदा कांदा.
अरे, ही आणशील की?
तर आजच्या भाजीचे आचार्य आहेत आमचे ओमा भाऊ. एकदम नंबर एक पनीरची भाजी करतात. थोडं हसत खेळत भाजी करण्याची तयारी चालू होती मित्रांनो. आमचे ओमा भाऊ करणार म्हणल्यावर काय पाहायचं कामच नाही बघा.
ए, खाऊ नको.
तो बघा ना.
हो. काय छान रे.
मित्रांसोबत भाजी करून खाण्याचा आनंदच काहीतरी वेगळा असतो मित्रांनो, बरोबर का नाही? आणि त्यातल्या त्या शेतात म्हणल्यावर तर आणखीन आनंद. आमचे नवीन मित्र किशन भाऊ कॅमेऱ्यात यायला थोडं थोडं लाजू लागले, तरी पण त्यांनी थोडं थोडं घेतलं त्यांना.
ते व्हिडिओ बघायला एक दे प्रयत्न करत बा. आम्हाला दुसऱ्या भेटलं ते लय भारी व्हिडिओ का मी मला व्हिडिओच करणार. तुला काय हो, भेटलं ते पुन्हा अंदाज नाही का काय रे बा, चार शब्द बोलले जाणार नाही पुढे. मला अंगरभर दुनिया आहे इकडं.
लय भारी केला म्हणलं की.
इकडं हा मग
मग लय भारी केला म्हणजे मग काय त्याच्यात करतो म्हणायचं आणखी.
मग हो म्हणणार की मग.
ओमा भाऊ बोलला म्हणजे वातावरण शांतच आणि बोलला म्हणजे सगळ्यांच्या गालावर हसू येणारच.
कृष्णा.
आता हळूहळू आपला ओमा भाऊ भाजी करू लागला. तोपर्यंत आपण किशन भाऊच्या मोबाईलमध्ये आप नंबर एक पैकी फॉलो करून घेऊत. आयडीचं नाव टाकल्या टाकल्या आपली आयडी एकदम वरीच आली बघ.
आले बा, वरीच आलं. आपली आयडी आली बा. मित्रांनो, फॉलो करा.
तो मग कर.
आपली इंस्टावर आयडी काढून फॉलो करून घेतलं आणि आपला एक व्हिडिओ काढून दिला कृष्णा भाऊला. कृष्णा भाऊ बघत बसले आता व्हिडिओ. इकडे आमच्या उमा भाऊ भाजीची तयारी चालूच होती.
कसं नाटक करायचं सांग मला. खाली वाकून टाक, वाकून टाक.
वेल डन, ओके. या भाजी खायला उद्याच्या.
भाजीची तयारी चालूच होती की आमच्या उमा भाऊनं आणखीन एक जोक सांगितला.
फिरोज कुठला द्या झाला अर्धा फिरोज फिरोज होता वरून पडली काती. आम्ही सगळे टाटा घेऊन मग आता आणि झाला आमचा अर्ध भोगलं झालं, अर्ध भोगलं.
मग?
मग काय, मग त्याला दुसरी आता
ओमाचा जोक झाला आणि इकडे आमची भाजी पण होत आली, तयारी चालूच आहे. आता भाजीचा कार्यक्रम अंतिम टप्प्यावर आलेला आहे. आता फक्त याच्यात पाणी टाकून उकडू द्यायचं. आमचा ओमा म्हणला, तुम्ही फक्त जाळ लावा, आता फक्त मी बघतो आता काय करायचं ते. जाळ लावल्यानंतर आपणच म्हणला मग पुन्हा जाळ कमी कर, जाळ कमी कर, जाळ कमी कर, कारण त्याला कढई पळू लागली. नंतर मग थोडी चटणी कमी वाटू लागली. त्याच्यानंतर वरून आमच्या एडिटरने चटणी टाकली. मग मात्र तापला.
बघा ना.
तू आली पुढे.
जावली.
मला वाटलं पाच वाली बे.
मी येडावा का?
नंतर आमच्या किशन भाऊनं कोथरीम आणली भाजी झाल्यावर.
आला काय झालं? ओके.
नाही, ते फुलं ना, फुलं आणावं नाही ते काल आणले ते पानं, ते फुलं आणावं नाही ते.
मग आमच्या उमा भाऊनं तशीच वरून कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आणि पनीर एकमेकात मिसळलं. भाजी झाल्यानंतर आम्ही बसल्या जेवायला. हे बघा भाजी.
कांदा.
जेवायला बसल्यावर आता गुणाट्याने हे बसतच नाहीत, माहीत होतं. कृष्णाने जराशी मजा घेतली, मग बसली जेवायला. झालं बघा आता मित्रांनो आमचं जेवण. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच आमचे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करा, यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.